नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण साजरा करणार आहोत गुढीपाडवा हा सण. गुढीपाडवा म्हणजेच काय, तर चैत्र महिन्यातील पहिला दिवस. या दिवसाला आपण चैत्र प्रतिपदा असं देखील म्हणतो. चैत्र प्रतिपदा या दिवसाला आपल्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा या नावानं ओळखलं जातं. वर्षातील चार मुहूर्तांपैकी हा एक महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो. चैत्र हा हिंदू कॅलेंडरनुसार वर्षातील पहिला महिना. या चैत्र महिन्यापासून आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात होते. गुढीपाडवा हा शब्द गुढी आणि पाडवा या दोन अक्षरांनी बनला आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याची ध्वजा व पाडवा म्हणजेच विजय ध्वज. असं म्हणतात की याच दिवशी ब्रह्मदेवानी हे जग उत्पन्न केले, या सृष्टीची निर्मिती केली. प्रभू रामचंद्रांनी आपला चौदा वर्षाचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला आणि त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणे उभारून त्यांचे स्वागत केले आणि तो दिवस म्हणजेच हा गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळे या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी करणं, नवीन व्यवसायास प्रारंभ करणं, कोणत्याही नवीन कार्याची या दिवशी सुरुवात करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. याचबरोबर या दिवशी अनेक उपाय, सेवा, तोटके देखील केले जातात. माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कृपा राहावी यासाठी या दिवशी अनेक सेवा केल्या जातात. तर आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा या सणाविषयीची महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. कोणत्या सेवा, कोणते उपाय करायचे आहेत हे देखील जाणून घेतलेले आहेत. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा उपाय आईनं आपल्या मुलासाठी करायचा आहे, मुलांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी आणि सुखसमृद्धीसाठी करायचा आहे. आता गुढीपाडव्याला आईनं आपल्या मुलांसाठी कोणता, कशा प्रकारे उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आई वडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते, चिंता असते. मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल. आपली मुलं चिडचिड करत असतील, एखाद्या मुलाचा मुलीचा विवाह ठरत नसेल किंवा मुलं जर सतत आजारी पडत असतील किंवा इतर काही कारणं असतील तर त्यामुळं आई वडील नेहमी चिंतेत राहतात, काळजीत असतात. आणि म्हणूनच त्यांनी जर असे काही जर प्रभावी उपाय सेवा जर केल्या तर त्यांच्या मुलांवरील ही सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. काही उपाय सेवा करत असताना जर काही विशिष्ट तिथींना जर तुम्ही हे उपाय करत असाल तर त्या विशिष्ट तिथींच्या देवी देवतांचे देखील आशीर्वाद आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला लाभतात. म्हणूनच आपल्याला या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. सर्वप्रथम जर आईला हा उपाय करणं शक्य होत नसेल तरी वडिलांनी देखील आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तर देखील चालेल, किंवा वडिलांना देखील शक्य होत नसेल तरी कुटुंबातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीनं हा उपाय मुलांसाठी केला तरी देखील चालेल. तर हा जो उपाय आहे तर तो गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे, म्हणजे साडेसहा ते साडेसात या दरम्यान. जर तुम्हाला यावेळी शक्य झालं नाही तर देखील रात्री दहा ते अकरा वाजण्याच्या अगोदर तुम्ही करू शकता.
त्याचबरोबर सकाळी मुलं आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. आता खडे मीठ नसेल तर तुम्ही जे घरामध्ये जे जेवणात वापरता तर ते टाकलं तरी देखील चालेल. ह्या वस्तू ज्या आहेत तर ते तुम्ही दररोज जरी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर अतिशय उत्तम, परंतु दररोज जरी शक्य होत नसेल तरी काही विशिष्ट तिथींना या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. जरी कुटुंबातील सर्वच व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तरी देखील चालतील. या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. आणि यासोबतच पंचगव्य देखील तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा सेवा करायची आहे, गुढी उभारायची आहे, दारामध्ये रांगोळी काढायची आहे आणि आपला जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं पाणी घ्यायचं आहे. हे गंगाजल असेल तर अतिशय उत्तम, किंवा तुम्ही गोमूत्र देखील घेऊ शकता. यामध्ये देखील थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि हे जे पाणी आहे किंवा हे गोमूत्र आहे तर ते तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, उंबर उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे, मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आता या जे दोन उपाय मी सांगितलेले आहेत तर ते तुम्ही दररोज केले तरी देखील चालू शकतात. जर तुम्हाला दररोज शक्य होत नसेल तर तुम्ही मग ज्या विशिष्ट तिथी असतात तर त्यांना हे करायचं आहे. त्यानंतर दिवसभर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमचे जे काही कामं असतील, शुभकार्य असतील तर ती तुम्हाला करून घ्यायची आहेत. त्यानंतर तिन्ही सांजेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशी मातेच्या मंत्राचा जप करायचा आहे. भगवान श्री हरी विष्णूंच्या माता लक्ष्मीच्या मंत्रांचा जप करायचा आहे. तुमच्या मुलांवरील, कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. भरभराटीसाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर देवघरासमोर येऊन बसायचं आहे. या देवघरासमोर देखील तुम्हाला देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतेही उपाय सेवा करत असताना त्या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणताही विधी करत असताना आपण अग्नीला साक्षी मानून उपाय करत असतो, सेवा करत असतो, विधी करत असतो. त्याप्रमाणे उपाय करण्यापूर्वी आपल्याला दिवा लावायचा आहे. कोणत्याही धातूचा लावू शकता, परंतु शक्यतो कणकेचा किंवा मातीचा लावला तर अतिशय उत्तम. हा उपाय करण्यासाठी कणकेचे सात दिवे बनवून घ्यायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, चार मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळे दिवे करण्याची काही गरज नाही. फक्त तुम्हाला सात दिवे करून घ्यायचे आहेत. दिवे करत असताना या पिठामध्ये तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल किंवा देशी गाईचं तूप घालायचं आहे, चिमूटभर हळद घालायची आहे. आणि ही जी सेवा आहे म्हणजे हे कणकेचे दिवे करत असताना माता लक्ष्मीचं तुमची जी कुलदेवता आहे तर तिचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे दिवे बनवायचे आहेत.
आता हे जे सात दिवे केलेले आहेत तर ते एका प्लेटमध्ये देवघरासमोर ठेवायचे आहेत. त्यामध्ये देशी गाईचं तूप किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. तुमच्याकडे दोन्ही वस्तू नसतील तर देवघरात दिवा लावण्यासाठी जे तेल वापरतात तर ते वापरायचं आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, दोन अखंड लवंगा, दोन काळी मिरे आणि एक एक भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. त्यानंतर ह्या सातही दिव्यामध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. यातील जे दोन दिवे आहेत तर तो आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्या उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला नेऊन प्रज्वलित करायचे आहेत, जेणेकरून या दिव्याच्या प्रकाशानं आपल्या घराकडं माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी हे दोन दिवे लावायचे आहेत. त्यानंतर हे दिवे घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या इष्टदेवतेचं, कुलदेवतेचं, माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. हे जे दिवे आहेत तर ते अभिमंत्रित करायचे आहेत. आपल्या मुलांसाठी आपण ही सेवा करत आहोत तर ती सेवा पूर्णत्वास जावी यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या मुलाला, मुलीला या देवघरासमोर पाटावर किंवा खुर्चीवर बसवायचं आहे आणि या दिव्यांनी त्यांना सात सात वेळा ओवाळायचं आहे. मुलांना ओवाळत असताना मुलांच्या बाबतीत जी काही मनामध्ये समस्या असेल, अडचण असेल, कोणतंही काहीही कारण असेल तर ते या ठिकाणी बोलून दाखवायचं आहे आणि ओवाळायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये सहा महिन्याचं बाळ असेल किंवा कितीही मोठा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक मुलाला, मुलीला पाटावरती किंवा खुर्चीवरती देवघरासमोर बसवायचं आहे. त्यांना सात सात वेळा ओवाळायचं आहे. जी काही समस्या असेल, अडचण असेल तर ती बोलून दाखवायची आहे. त्यानंतर हे जे दिवे आहेत तर ते घेऊन मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर यायचं आहे. या दरवाजावरून देखील तुमच्या सात वेळा ओवाळायचं आहे. आपल्या घरामध्ये जी काही विघ्न येतात, संकट येतात, अडचणी येतात तर ती सर्व काही याच ठिकाणाहून येत असतात. आणि त्यानंतर हे जे दिवे आहेत तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये नेऊन सोडू शकता किंवा दूर अंतरावरती नेऊन तुम्ही एखाद्या झाडाखाली खड्डा खणून फेकू शकता. हा उपाय करत असताना अगदी शांतपणे मनापासून करायचा आहे, कोणाशीही काहीही न बोलता करायचा आहे. घरामध्ये एक प्रकारची शांतता असायला हवी. त्याचबरोबर हे दिवे जर तुम्ही मातीमध्ये पुरत असाल तर कोणालाही यापासून इजा होणार नाही अशा प्रकारे तुम्हाला हे फेकायचे आहेत. किंवा मग तुम्ही घराच्या बाहेर हे दरवा दरवाजाच्या बाहेर कुठेही दिवे ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ दिवे धुवून तुम्ही गोमातेला देखील हे दिवे खाऊ घालू शकता. पुन्हा एकदा घरामध्ये यायचं आहे, स्वच्छ पाण्याने पाय धुवायचे आहेत आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्यावरती एक ओंजळभर पिवळी मोहरी, एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे, एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे, दोन अखंड तमालपत्र ठेवायचे आहेत, दोन ल लवंगा ठेवायच्या आहेत आणि चार काळी मिरी ठेवायच्या आहेत. आणि या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये याचा जास्तीत जास्त धूर करायचा आहे. हा उपाय करताना आपले दरवाजे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता पसरलेली आहे तर ती यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. आता ही जी सेवा सांगितलेली आहे तर ती तुम्ही दर शनिवारी करू शकता, रविवारी करू शकता किंवा प्रत्येक विशिष्ट तिथीला करू शकता. जर तुम्हाला काहीच करणं शक्य होत नसेल तर देखील मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि खडेमीठ टाकायचं आहे त्याचबरोबर आपल्या घरामध्ये देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे किंवा कोणी करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते सर्व देखील दूर होण्यास मदत होणार आहे आणि आपल्या मुलांसोबतच याचा आपल्या कुटुंबाला देखील फायदा होणार आहे. जर तुमच्या मुलांच्या बाबतीत जास्तच काही अडचण असेल तर तुम्ही मग दर शनिवारी, मंगळवारी, शुक्रवारी हा उपाय करू शकता. तर असा हा उपाय आहे. त्याचबरोबर भीमसेनी कापूर हा तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये दररोज जाळायचा आहे. भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर भीमसेनी सु-, कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये हा भीमसेनी कापूर जाळायचा आहे. तर अशा प्रकारे गुढीपाडव्याला आईनं आपल्या मुलांसाठी अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा उपाय करायचे आहे. उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच तुम्ही केलेल्या या सेवेचं, केलेल्या उपायाचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर उपाय करण्यासाठी ज्या काही आपण वस्तू वापरत असतो तर त्या अखंड वस्तू घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. कोणतीही सेवा करत असताना, उपाय करत असताना त्या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि अग्नीच्या साक्षीनं आपल्याला ही सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये गुढीपाडव्याला आईनं आपल्या मुलांसाठी कोणती सेवा, कोणता उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.